आज महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी दत्त जयंती जी आहे ते मोठ्या उत्साहामध्ये साजरी होती. मी परळीच्या दत्तगड देवस्थान अस्वलांबा या ठिकाणी आहे. या दत्तगड देवस्थानाच्या या जयंतीची तयारी जी आहे ते तब्बल एक महिनाभरापासून चालू असते आणि आज दिवसभरापासून या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम पार पडलेत. हवन होमाची पूजा असेल, इथे वेगवेगळे कार्यक्रम पार पडलेत आणि नियोजन जे करतात या ठिकाणची नागरिक देखील माझ्यासोबत आहेत.
परमेश्वर.
कोणकोणते कार्यक्रम पार पडलेत या ठिकाणी सकाळपासून?
अं, सकाळपासून अं, होमयज्ञ, हां, आणि होमयज्ञ झाल्यानंतर कीर्तन, हं? कीर्तनानंतर पुन्हा अ, पालखीचा कार्यक्रम होणार. पालखीच्या नंतर पुन्हा भोजनाचा. हां.
कोणाचा भोजन आत्मारामजी कराड यांच्या माझ्या म्हणजे प्राध्यापक टी पी मुंडे सर यांच्या कुटुंबाकडून.
आत्माराम कराड, आत्माराम कराड यां हां, टी पी मुंडे सर यांच्याकडून, आत्माराम आत्मभाऊ टी पी मुंडे सर.
तर ते खरं पाहिलं तर या ठिकाणी पहिलं एवढ्या सुखसुविधा नव्हत्या.
हां.
अन्नदानाची देखील अन्नदान चांगल्या पद्धतीमध्ये केलं जातं. यापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान करत नसायचं, शिरा भात असे काहीतरी आयटम असायचे. पण पहिल्यापासूनची सुरुवात आणि आत्ताची आतापर्यंतचा हा प्रवास नेमकं कशा कशा पद्धतीमध्ये चालत आलाय?
अं, दरवर्षी सुद्धा वर दरवर्षी सुधार सुधार कर सुधार होते दरवर्षी. आर प अलग अलग अन्नदान समजा चांगल्या चांगल्या पद्धतीचे आणि बाहेरून माणसं लांबून आता यायला सुरुवात आहे तिथं. पुण्याहून, अं, म्हणजे आपल्या परिसरातले त्याच्यामध्ये पुणे. हं,
म्हणजे पहिलं अगोदर तालुक्यातून जिल्ह्यातून यायचे, पण आता जिल्ह्याच्या बाहेरून देखील भाविक,
हां, चालेल. हां हां, जिल्ह्याच्या बाहेरून माणसं यायला. हां, जिल्ह्याच्या बाहेरून माणसं.
म्हणजे जास्तीत जास्त आवड निर्माण व्हायला लागली या ठिकाणी.
हां, आवड निर्माण झाली. हां.
बाकी इतर पण माझ्यासोबत आहे. ज्यावेळेस तुम्ही या अगोदर आला होतात आणि पहिल्या वेळेस कधी आला होता तुम्ही या ठिकाणी?
एक चार वर्ष झाले. चार वर्षापासून मी येतो आणि चार वर्षापासून पाहतो मी इथं दत्तगडावर.
आता आताची परिस्थिती पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आलेत. ही परिस्थिती चार वर्षापूर्वी होती का?
नाही, नव्हती.
मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या लागल्या गेल्यात या ठिकाणी.
चार वर्षाखाली नव्हती, पण ते दोन चार खेड्यातले लोक यायचे. पण दरवर्षी वाढत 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 आज पूर्ण म, परळी खेड्यातले, हे परळी तालुका, जिल्हा, आज महाराष्ट्रामधून लोक ह्या ठिकाणी दत्तगडावर येईल.
खरं तर असे देवस्थानं जे आहेत ते सभागृह व्यवस्थित व्हावं, त्याचबरोबर भाविकांना जेवणाची व्यवस्था चांगली असावी, नियमितपणे वेगवेगळे कार्यक्रम व्हावेत, याच्यामध्ये शासकीय देखील मदत व्हावी वेगवेगळ्या माध्यमातून, असं देखील तुम्हाला एक भाव एक भाविक भक्त नात्यानं वाटतंय.
नाही नाही, अं, मदत व्हायला पाहिजे, शासकीय मदत व्हायला पाहिजे. कारण का की पूर्ण महाराष्ट्रामधून ह्या ठिकाणी लोक येतात. पहिलं अगोदर कमी होते, पण यावेळेस आता पूर्ण महाराष्ट्रामधून लोक यायला लागलेत. आज पुण्यामधून लोक यायलेत.
मोरी मोठे आले आहेत.
पूर्ण पूर्ण महाराष्ट्रामधून लोक इथे यायले.
तात्या, खरं पाहिलं तर हा राष्ट्रीय महामार्ग झाला आहे मांडेखेल ते आंबेजोगाई, मात्र या राष्ट्रीय महामार्गाच्या अ, महामार्गावरून कोणती बस अ, वाहतूक होत नाहीये. ही बस जर अ, चालू जर झाली तर दर्शनासाठी मोठा लाभ होईल असं.
होत नाही. जास्त भाविक मिळते नाही इथं येते. वाहतुकीचे जे येणे जाण्याची अडचण आहे तिथं, तर ह्या खाजगी वाहनं जावं लागतं आहे. हे सरकारी वाहनाची सोय नाही.
सोनीवरा गाडी चालू झाली होती.
हं, गाडी नाही या वाहनावर रस्त्यावर. हां.
म्हणजे परळी आंबेजोगाई ते नाथरा किंवा परळी ते आंबेजोगाई ह्या नाथरा फ- आंबे आस्वलांबा मार्गे असं जरी चालू राहिली तर भाविकांसाठी सोय होईल.
तर मंदिराला जास्त लोकांची गर्दी होईल.
दादा, किती भाविकांचा स्वयंपाक बनला गेलाय पूर्ण?
आता दोन तीन हजार माणसाच्या पुढचं आहे.
दादा, खरं पाहिलं तर हे निमंत्रण दिलं जात आहे प्रति दरवर्षी ॲटोच्या माध्यमातून अलाउन्सिंग केली जाते. किती गावांना भेटी दिल्यात आतापर्यंत तुम्ही?
पंचवीस तीस गावाला भेटी दिल्यात बा इथं जवळपास आपल्या परिसराला.
कशा पद्धतीने माहिती दिली या जयंतीची किंवा हे जे दत्त जयंती आहे तुम्ही महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी कसं?
<clears throat> ऑटोरिक्षाला भोंग्या लावून प्रत्येक गावगाव ते पाम्पलेट लावणे, लोकांना आलोचनमध्ये बोलणे, या मंदिराला कार्यक्रम आहे दत्त जयंतीला, कीर्तनाची माहिती सांगायची तिथं. हां,
खरं पाहिलं तर या गावामध्ये मांडेखेल आस्वलांबा या शिवाराच्या जॉईंटवर हे देवस्थान आहे, मंदिर आहे. आता महाप्रसाद एवढा मोठ्या ब- बनवला गेलाय, याला वाढण्याची सोय वगैरे कसे अ, असते?
नाही, सोनाई कंस्ट्रक्शन आहे ना, सोनाई कंस्ट्रक्शन सगळं पदाधिकारी, सगळे कर्मचारी सगळे वाढ करतात या ठिकाणी. आणि आत्मारामजी कराड यांच्यातर्फे पूर्ण आणि टीप मुंडे सर यांच्या सर्व कुटुंबातर्फे महाप्रसाद असतो दरवर्षी.
दररोज
तात्या, आणखीन एक तुम्हाला काय वाटतंय, अ, जे कीर्तन झाल्याच्या नंतर महाप्रसाद म्हणजे किती वाजेपर्यंत महाप्रसाद चालू असतो?
हे पाच सहा वाजेपर्यंत. आता समजा कीर्तन सुटलं सहा वाजेपर्यंत. हां, एकही माणूस असा उपाशी येणार नाही. सगळ्यांनी बोलून वाटण वागणारे सुद्धा बोलून जीव घालतात.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या ठिकाणच्या दोन भाविकांच्या आलेल्या प्रतिक्रिया माझ्या बॅकसाईडला बघितलं तर हे पूर्ण अन्नदानास तयार करण्याची ही प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर माझ्या काही अंतरावर जे आहे ते कीर्तन देखील चालू आहे. मात्र या दत्त जयंती दरम्यानचे आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्यदुज मीडिया, Beed, परळी.